गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा अनादी कालापासून चालत आली आहे. गुरुपौर्णिमेला नेहमीपेक्षा 1000 पटीनं गुरुतत्व कार्यरत असतं. या गुरुतत्वाचा लाभ समाजाला व्हावा यासाठी इचलकरंजीतील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास केंद्राच्या वतीनं नदीवेस नाकासह शहरातील विविध मंदिरांमध्ये आणि शाळांमध्ये गुरुपौर्णिमा महोत्सव साजरा झाला. या निमित्त विविध उपक्रम पार पडले. हिंदू धर्मातील अद्वितीय अशी श्रेष्ठ परंपरा म्हणजे गुरुशिष्य परंपरा. गुरुपौर्णिमेला गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी करण्याची परंपरा आहे. त्याचं औचित्य साधून इचलकरंजीतील नदीवेस नाका इथल्या स्वामी समर्थ सेवा केंद्रात महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सपत्नीक श्री स्वामी समर्थांची षोडशोपचार पूजा करत अभिषेक घातला. तसंच सेवेकऱ्यांनी महाराजांच्या मूर्तीवर वैयक्तिक अभिषेक करत महाराजांना गुरुपद स्वीकारण्याची विनंती केली. आमदार प्रकाश आवाडे आणि माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे यांच्या हस्ते आरती आणि सकाळची नैवेद्य आरती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते करण्यात आली. दिवसभरात श्री स्वामी समर्थ जप आणि स्वामी चरित्र सारामृताची सेवा करण्यात आली. या उत्सवात हजारो सेवेकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. दरम्यान सेवा केंद्र परिसरात केलेल्या काँक्रिटीकरण, हायमास्ट लॅम्प, शुद्ध पेयजल प्रकल्प या विकास कामांचा शुभारंभ आमदार आवाडे यांच्या हस्ते झाला. याचप्रमाणे शहर परिसरातील अनेक मंदिर, मठ आणि आध्यात्मिक संस्थांच्या वतीनं परंपरेनुसार गुरुपौर्णिमेनिमित्त प्रवचन, कीर्तन यासह विविध कार्यक्रम पार पडले.